मुंबईत सकाळी सात वाजेपर्यंत विविध ठिकाणी तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद. सखल भागात पाणी साचल्यानं नागरिकांची गैरसोय. संततधार पावसामुळे विस्कळीत झालेली मध्य रेल्वेची वाहतूक हळूहळू पूर्वपदावर. पुण्याकडे जाणाऱ्या आणि नाशिकहून मुंबईकडे येणाऱ्या काही एक्सप्रेस गाड्या रद्द. मुंबई महानगरपालिकेच्या तसंच सरकारी आणि खाजगी शाळा आणि महाविद्यालयांना पहिल्या सत्रासाठी सुट्टी जाहीर. मुंबई विद्यापीठाच्या आज होणाऱ्या परीक्षा येत्या तेरा जुलैला. कोकण आणि कोल्हापुरात मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत. कोल्हापुरात नद्यांच्या पातळीत झपाट्यानं वाढ, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नदीकिनारी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा. राज्यात अतिवृष्टीमुळे संभाव्य पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी खबरदारी म्हणून राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या आठ तुकड्या ठिकठिकाणी तैनात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून रशिया आणि ऑस्ट्रियाच्या तीन दिवसीय दौऱ्यावर. बावीसाव्या भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेत होणार सहभागी. नीट यूजी फेरपरीक्षा घेण्यासंदर्भातल्या याचिकेसह अन्य सव्वीस याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी. झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखालील सरकार आज विश्वासमताला सामोरं जाणार. राज्यातल्या वीज विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वेतनात एकोणीस टक्के तर भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ करण्याची ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. आणि हरारे इथल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारताचा झिम्बाब्वेवर शंभर धावांनी दणदणीत विजय. महिला क्रिकेटमध्ये भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका वीस षटकांचा सामना काल पावसामुळे रद्द. नमस्कार.